श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. उद्या आहे दर्श अमावस्या, सोमवती अमावस्या. उद्याची अमावस्या जी आहे ती पहाटे तीन वाजून बावीस मिनिटांना सुरू होत आहे आणि रात्री अकरा वाजून एकावन्न मिनिटालाही समाप्त होत आहे. तर सोमवती अमावस्येच्या दिवशी पितृशांतीसाठी, पितृकृपेसाठी, तुम्हाला जर पितृदोष सांगितलेला असेल, पितृदोषामुळे तुमच्या मुलामुलींचा विवाह जमण्यामध्ये अडचण येत असतील किंवा तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी लग्नासाठी नकार देत असतील, नाही मला आत्ताच नाही लग्न करायचं, लग्नाचा विषय काढू देत नसतील, तर त्यासाठी किंवा संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम येत असेल, नवरा बायकोचे भांडणं होत असतील, जमत नसेल, स्वतःचं घर घेण्यासाठी प्रॉब्लेम येत असतील, तर यासाठी या सोमवती अमावस्येला, तसं तर तुम्ही प्रत्येक अमावस्येला ही सेवा केली तर अतिशय उत्तम, तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. पण उद्याच्या तरी या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचं स्मरण करून आपल्या पितरांसाठी तुम्ही हिरण्यदान करू शकता. आता हिरण्यदान म्हणजे काय, जानव्याचं जोड, सव्वा पाव पेढे, तुम्हाला जर हवं असेल तर एखादी आपण दुधाची पिशवी घेऊ शकतो आणि अकरा रुपये एकवीस रुपये जी काही असेल ती दक्षिणा हे तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गुरुजी असतील एखादे, त्यांना तुमच्या पित्राचं स्मरण करून पित्रांच्या नावे आपल्याला हे द्यायचं असतं. याला म्हटलं जातं हिरण्यदान. आता इथे प्रश्न येतो की ताई आम्हाला हिरण्यदान करायचं आहे पण आमच्या आजूबाजूला कोणी ब्राह्मण वगैरे नाही येत ज्यांना आम्ही हे देऊ शकतो. तर तुम्ही काय करू शकता, तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे एखादं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये पितरांचं स्मरण करून पितरांच्या नावे तिथे तुम्ही ठेवून या, तिथे तुम्ही अर्पण करून या. मग तिथले जे गुरुजी असतील किंवा त्या मंदिराची काळजी घेणारे जे पूजा वगैरे करणारे असतील तर ते ते घेऊन जातील. पण आपला भाव काय की आपल्या पितरांसाठी हिरण्यदान आपण केलेलं आहे. काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं, म्हणून हे आवर्जून करा. पितृशांतीसाठी ही सर्वात प्रभावशाली अशी सेवा आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर सकाळी उठल्या उठल्या तुम्ही इतर दिवशी किंवा तुम्ही कायम दरवाजासमोर पाणी शिंपडत असाल किंवा नसाल, म्हणजे सडा टाकत असाल किंवा नसाल, पण अमावस्येच्या दिवशी एखाद एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हळद टाकायची, गोमूत्र टाकायचं, ते हलवायचं, मिक्स करून घ्यायचं आणि हे स्प्रिंकल करायचं पाणी. बऱ्याच जणांचा प्रश्न येतो की आम्ही फ्लॅटमध्ये राहतो तर आम्ही तिथे पाणी नाही टाकू शकत, तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. अमावस्या तिथी जशी लक्ष्मी प्राप्तीसाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी किंवा विविध सेवा उपाय तोडगे करण्यासाठी प्रभावी मानली जाते, त्याचबरोबर नकारात्मक गोष्टी करण्यासाठी, तांत्रिक गोष्टी करण्यासाठी त्या लोकांसाठी सुद्धा ही जी अमावस्या असते ती अतिशय प्रभावशाली असते. मग या नकारात्मक शक्तींपासून आपलं, आपल्या घराचं, कुटुंबाचं संरक्षण करावं यासाठी हा जो तोडगा आहे तो अतिशय प्रभावशाली आणि साधा सोपा आहे.
जे की प्रत्येक जण करू शकतो. आणि याच्याने माता लक्ष्मीची कृपा तर होतेच होते, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये आजारपण असेल, नवरा बायकोचे वादविवाद असतील, सतत भांडणं होत असेल, बाहेरील बाधा वगैरे याचा त्रास असेल, तुमच्या जागेमध्ये काही नकारात्मकता असेल तर ती सुद्धा हळूहळू या उपायाने दूर होऊ शकते. एवढा प्रभावशाली साधा सोपा हा उपाय आहे. तुम्ही अमावस्याच्या दिवशी म्हणून नाही, तुम्ही दररोज सुद्धा हे पाणी स्प्रिंकल करा, बघा तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. त्याचबरोबर दुसरं म्हणजे तुम्हाला उंबरठ्याला हळद हळद जी आहे ती गोमूत्रामध्ये मिक्स करायची आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, हे लावायचं आहे. उंबरठ्याचं पूजन करायचं आहे आणि सकाळी व संध्याकाळी दोन्ही वेळा उंबरठ्याचं पूजन करायचं, हळद कुंकू फूल अर्पण करायचं, अगरबत्ती लावायची आणि दरवाजाच्या दोन्ही साईडला किंवा आपण घरामध्ये प्रवेश करतो तर आपल्या उजव्या साईडला उंबरठ्याच्या बाहेर आवर्जून या अमावस्येच्या दिवशी सकाळी व संध्याकाळी आपल्याला दिवा लावायचा आहे. हे आवर्जून जे आहे ते करा. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित व्हावी, माता लक्ष्मीच्या आगमनासाठी ही अतिशय प्रभावशाली अशी सेवा आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी घराची फरशी जी आहे, लादी जी आहे ती पुसून घेताना फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र आणि अर्ध लिंबू जे आहे ते तुम्हाला पिळून घ्यायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून तुमचं घर पुसताना तुम्हाला तुमच्या घरातली जी शेवटची रूम आहे, शेवटची खोली आहे, तिथून ते तुमच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत असं तुमचं घर फ्लॅट असेल, बंगला असेल, काय असेल ते पुसत आणायचं आहे. म्हणजे काय की आपण आपल्या घरातील निगेटिव्हिटी शेवटच्या रूम पासून ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत आपण लोटत आणलेली आहे आणि त्यानंतर हे जे पाणी आहे ते घराच्या बाहेर तुम्हाला टाकून द्यायचं आहे. म्हणजे सगळी निगेटिव्हिटी घराच्या बाहेर टाकून द्यायची आहे. हे अतिशय प्रभावशाली आहे. त्याचबरोबर उद्याच्या अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान करताना, आंघोळ करताना तुम्हाला पंचगव्य लावा लावायचं आहे आणि स्नान करायचं आहे. पंचगव्य पाण्यात टाकायचं आहे किंवा अंगाला लावायचं आहे आणि स्नान करायचं आहे. पंचगव्य नसेल तर अगदी एक थेंब गोमूत्र पाण्यामध्ये टाका आणि याने स्नान करा. स्पेशली आजारी व्यक्ती असेल, बाधित व्यक्ती असेल, चिडचिड करणारे मुलं असतील, हट्टी मुलं असतील, त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये स्नान करताना हे आवर्जून टाका. आणि फक्त अमावस्याच म्हणून नाही, तुम्ही काही दिवस रेग्युलर टाकत बघा, तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव येईल. आता या दिवशी संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळ जो आपण म्हणतो, तर प्रदोष काळामध्ये काय करायचं, एक तांब्या पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत, काळे तीळ टाकायचे. त्याचबरोबर तुमच्याकडे पांढरे फुलं असतील किंवा बेलपत्र असेल ते सुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तिथे जायचं आहे आणि हे काळे तीळ टाकलेलं जे जल आहे, पाणी आहे, ते तुम्हाला शिवलिंगाला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर हे जे बेलपत्र आहे, पांढरे फुलं जे आहेत ते तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि शिवलिंगाला जल अर्पण करत असताना पितरांचं स्मरण करून पितृदोषाचा वगैरे तुम्हाला काही दा त्रास असेल तर तो दूर होऊन एखादं तुमचं काम, जसं की मुलांचा विवाह वगैरे पितृदोषामुळे अडथळे येत असतील तर तुमची ती मनोकामना बोलून ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून हे जे जल आहे ते तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि आपल्या घरी यायचं आहे. यानंतर तुम्ही पाच अमावस्या हा जो उपाय आहे तो कंटिन्युटीमध्ये करू शकता किंवा अमावस्येला तुम्ही हा करा आणि त्यानंतर पुढे पाच सोमवार जो आहे तो हा उपाय तुम्ही करू शकता. या पाच सोमवारमध्ये तुमचं ज्या तुमची इच्छा असेल किंवा ज्या गोष्टीसाठी तुम्ही करत आहात त्याच्यामध्ये तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. ताई असतील, दादा असतील, कोणीही हा उपाय करू शकता. फक्त पिरियड्स असेल, सुतक असेल तर त्याच्यामध्ये हा जो उपाय आहे तो करू नका. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला जर तुमच्या गाडीचा सतत ॲक्सिडेंट होत असेल, गाडी पडत असेल, खरचटत असेल, सतत म्हणजे कुठेतरी ठोकल्या जाते गाडी वगैरे असं होत असेल तर तुमच्या गाडीवर सुद्धा तुम्ही नारळाचा उतारा जो आहे तो तुम्ही करू शकता. एक नारळ घ्यायचा आहे, पाणीदार नारळ असावा. गाडी चालू करायची आणि गाडीवरून तो जो नारळ आहे तो सात वेळा फिरवून घ्यायचा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणून आणि तो आजूबाजूला कुठे डस्टबिन वगैरे असेल तर त्याच्यामध्ये फेकून द्यायचा आहे. कोणाच्या पायाखाली वगैरे येईल तर अशा पद्धतीने तो कुठेही टाकायचा नाही, डस्टबिन मध्ये वगैरे तो टाकायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराला कोहळा बांधू शकता. कोहळा आणायचा आहे, त्याच्यावर ओम स्वास्तिक काढायचा आहे, उभी रेष का, काजळाने काढायची आहे आणि त्यानंतर आता जे सेवा सांगणार आहे या सेवा तुम्हाला कोहळ्यावर मोठ्या आवाजामध्ये किमान तुम्हाला स्वतःला ऐकू येईल त्या पद्धतीने या सेवा करायच्या आहेत, जेणेकरून तो कोहळा जो आहे तो अभिमंत्रित होईल आणि हा अभिमंत्रित कोहळा तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर मध्यभागी वरती तुम्हाला हा कोहळा जो आहे तो लावायचा आहे. कोहळा समोर आपण लाल कपड्यामध्ये ठेवला, त्याच्यावर स्वास्तिक वगैरे हे याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. कोहळा मुख्य प्रवेशद्वाराला कसा बांधावा तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने मग डिटेल माहिती घेऊन तुम्ही बांधू शकता. याच्यामध्ये मी थोडक्यात सांगत आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ, शाबरी मंत्र जो आहे तो एक माळ, नवनाथ मंत्र अकरा वेळा, कालभैरवाष्टक अकरा वेळा आणि वल्गा सूक्त जे आहे ते अकरा वेळा तुम्हाला म्हणायचं आहे आणि हे कोहळा जो आहे तो अभिमंत्रित करून मुख्य प्रवेशद्वाराला तुम्हाला बांधायचा आहे. तो जर लवकर खराब झाला, त्याच्यातून पाणी वगैरे गळू लागलं तर तो प्रवाहित करायचा आणि येणाऱ्या कोणत्याही सोमवारी किंवा अमावस्येला तुम्ही परत कोहळा जो आहे तो तुम्ही बांधू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घराची सुद्धा पूर्णपणे साफसफाई या दिवशी करून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घराला घराच्या आजूबाजूला जे छोटे मोठे मंदिर असतील, जसं की ग्रामदेवता असतात किंवा आपल्या गावातलं मा मारुतीचं मंदिर असेल वगैरे, तर तिथे तुम्हाला हार, नारळ, खडीसाखर ठेवून प्रत्येक अमावस्येला आपल्या गावातील जे देवी देवता असतात त्यांचा मान सन्मान करणं अतिशय उत्तम असतं आणि ते तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून करा. याचे खूप चांगले अनुभव जे आहेत ते येऊ लागतात.
श्री स्वामी समर्थ.